आलेले आहेत म्हैस विकायला.
हो, तुम्ही पुढे या.
विकाय दादा, म्हैस आणली का?
75ला देऊन टाकू फायनल.
शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
म्हैस आणली का आज?
हा, दोन म्हशी आणलेल्या आहे.
बरोबर. तर काय ऑफर आहे घ्यायची?
या दोघं म्हशी आज चाललेल्या आहे. दोघं म्हशींना 4-4 लिटर दूध आहे.
4-4 लिटर दूध आहे का?
हा, हिचे आपण 81,000 सांगितलेले. इकडे घ्या दोघं म्हशी, पुढे घ्या.
बरोबर. मित्रांनो, दोन म्हशी विक्रीसाठी आणलेले आहेत अनवर शेठ यांनी.
हा, घ्या तिकडे पुढं,
81,000 रुपये सांगायची, व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करणार आहेत.
घ्या इकडे पुढे घ्या.
शेठ, काय दूध आलं कशी दोघा टाइमला?
दोघं टायमाला 8 लिटर आहे.
किती वेळ आहे?
हा, हिला बी 7 लिटर आहे.
आता का?
हा, दोघीचे तो एक तिचं पिलू आहे हिचं, हिचं ते.
बरोबर. किती जा पहिला रे?
आता दोघींची किंमत सांगितली आपण 1,60,000.
बरोबर.
हो, आता काय होतं तर देऊन टाकू कमी जास्त.
100%.
देणार बाजार देणार. आता पहिलाच बाजार आहे मशीनचा आपण चालू केलेला आहे.
बरोबर. किती वेंदा ही?
हिचे आपण 75,000 सांगितले.
नाही, किती वेंदा, किती वेताला आहे म्हटलं असं?
ही तिसरी.
तिसरे जापेला आहे काही?
हा, आणि ते दुसरी आहे.
ते बाजूची हे दुसरे जापेला आहे.
हा,
बरोबर. मागताय का कोणी?
चालू आहे यार. आता नोट घेतलेली आहे हातात.
बरोबर. या शेठ.
नोट घेतली का वापस थोडी देतो आपण. या इकडं.
हा, ते तर आहे.
जोडा ठेवता का एक ठेवता?
नाही, एकच जाती.
हीच घ्यायची का? बरं, किती रुपयाला घेता बोला बरं.
इकडे एक म्हैस आणलेली मित्रांनो, इकडे एक म्हैस.
55ला मागितलेली आहे.
55ला.
हा, 55,000ला मागितले. देणार देणार आपण 100% देणार आहे.
100%.
आणि जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
या म्हशीचा यार, या पार्टीचा
बरोबर. या म्हशीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
बघा म्हैस
क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी.
एकच नंबर आहे, बिलकुल एकदम भारी आहे.
बरोबर.
या पुढे या दादा, या पुढे या बरं. या चांदवडकर पुढे या, पुढे या. तुमच्या खिशातले पैसे नाही काढत मी. या इकडं का तुमचा सातबारा नाही करत, असे उभे राहा. तुम्हाला म्हैस देणार म्हणजे देणार 100%. बोला बरं, काय किती रुपयाला घेता?
बोललो ते दादाच्या हिशोबात.
बरं, कितीला घेता? परत 75ला.
ही म्हैस आणली मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता म्हशीची.
बरं, कितीला घेता? देऊनच टाकायची.
म्हशींचा व्यवहार पण करायला लागला ते शेटाला.
हा, पहिला बाजार आहे, कमी जास्त देऊन टाकायची. किती रुपयाला घेता?
55,000.
55 ऐकले हो, घेता किती दादा?
55 60 गावरानच्या लागू राहिले आता बाजारात.
मागू द्या, मागू द्या. कमी मागणारच घेतो, देणार त्यांना 100%. ए पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे. बरं, किती रुपयाला घेता?
55 शेवट आहे.
बरं, फायनल कितीला घेता? बोला बरं एक शब्द. देणार म्हैस तुम्हाला. बोला एक शब्द. 55-56 हजार लागलेले.
बरोबर.
फायनल आपण 75 सांगितले. बरं, 71ला.
75.
बरं, कितीला घेता? थोडंफार बोला. देणार आहे, बोला थोडंफार. नाही?
वाढतच
बरं, 70ला.
काहीच नाही घ्यायची, तेवढ्यालाच घ्यायची.
बरं, कितीला घेता? त्याच्यावर थोडंफार बोला एक शब्द.
एक शब्द सुद्धा नाही बोलायचा.
नाही, एक शब्द बोलत नाही ते.
हा,
56,000च्या वर काही बोलत नाही या म्हशीचं.
बरोबर.
आणि त्यांना देऊन टाकणार आहे. ते जाताच गिराईक होणार आहे, हे मी सांगतो.
100%.
ते हालताच गिराईक म्हैस देणार आहे मी दुसऱ्याला, पण त्यांची नोट तोपर्यंत दुसऱ्याला देणार नाही.
बरोबर बरोबर
आपला व्यवहारच असा आहे.
बरोबर बरोबर.
हा, आपण बोलतो तसं आणि करतो ते.
100%.
बरं, किती रुपयाला घेता नाना?
सांगितलं शेठ तुम्हाला तेवढं फायनल नाही बोलायचंच नाही आता.
शेवट एक शब्द बोला, बोला हो.
बोलायचंच नाही. पहिलं जेव्हा तुमचा ना यांचं सगळं लाखाला होईल.
हा,
अरे भाऊचे ते बी.
एकच पण मला माहिती, पण त्यांच्या संग लाखाला खेळला असेल लॉकडाऊन पण.
अरे त्यांच्या शब्दाला माने, एक शब्द बोला.
त्यांनीच बोल, त्यांच्या बरोबर बोलत नाही मी.
नाही हो, लय फरक आहे.
नाही, अजिबात नाही.
बोला हो.
कसं काय तुम्ही सांगा, एवढं एवढं जास्त नाही दादा.
कसं सुटल्यावर जमत नाही बरं,
आपले काय करते
हा.
नोट दिल्यावर जमत नाही. नोट आहे तोपर्यंतच आहे, हल्ल्यावर जमत नाही.
नाही आलं.
हा, किती घेता फायनल?
दूध किती?
त्याच्यावर नाही चालत आपल्याला, त्याच्यावर चालतच नाही.
थोडंफार बोला
नाही, अजिबात.
नाही नाही, त्याच्यावर
बोला दादा, तिच्यातनं पैसे नाही काढायचे, बोला.
त्याच्यावर नाही चालत आम्हाला.
हजार वर सांगितले, 57,000 सांगितलेले. बरं सांगू द्या,
57,000 वर.
हो, मागायला.
मग आता
56 57 केलेले आणि त्यांना माहिती देणार आहे आपण.
बरोबर. 100%.
आपण फक्त फायनल 65,000 घेऊ.
65,000.
किती?
65,000 रुपये.
फक्त फायनल 65,000. 4-4 लिटरची भाषा आहे, दोघं टायमाला 8 लिटर.
बरोबर बरोबर.
हा, 65,000ला कोणी बी घ्या, फायनल फायनल. घेणार नाही?
मित्रांनो,
ही तुमची नोट. धन्यवाद. घ्या, या इकडं, या इकडं. धन्यवाद, मागितल्याबद्दल धन्यवाद दादा. चला घ्या नोट द्या. दुसरे जण कोण घेणार आहे?
घ्या घ्या नोट घ्या शेठ.
बोला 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 बोला, काय म्हणणं आहे तर?
देऊ का दादा?
3 कमीची. बरं घ्यायची 65ला, शब्द आहे माझा.
दोन कमीची.
64ला घ्यायची का? नाही. बरं किती रुपयाला घेता? 2 कमी 60ला मागितलेली आहे दादा, 2 कमी 60 लावलेले आणि देणार आपण म्हैस.
2 कमी 60ला. 100%.
हा, 60,000 केले, 60,000, 60,000 केलेले, 64,000 सांगितलेले.
60,000 रुपये.
नाही, बेऊ नका, बेऊ नका. धन्यवाद. तुमची बी नोट, तुमची बी नोट. अरे आपला बाजार असता सर, आपण कामच तसं करतो. हा, हे 1,10,000 नाही सांगायचे, 1,10,000 सांगायचे नाही. घे पुढे, घे म्हैस, म्हैस पुढे घे. हा घे, जाऊ दे पुढे म्हैस, जाऊ दे पुढं. घे म्हैस पुढे जाऊ दे, घे बच्चा, घे पुढं, जाऊ दे म्हैस, जाऊ दे पुढं. 60,000 लागलेले, फायनल 65,000 सांगितलेले.
बरोबर बरोबर.
फायनल पाच, दोघं टायमात 8 लिटर दूध आहे पालटीला. हा, व्यवहार एकदम जवळ आहे, व्यवहार करणार आपण 2 मिनिटात.
8 लिटर दोघा टाइमला. बरोबर. 100%.
हे बच्च आहे तिथं, दोघं टायमात 8.
दोघा टाइमला 8 आहे मित्रांनो. 4-4 लिटर देते.
हा, एकदम चुकीची पालटी आहे.
तिसरे दाबेला आहे. क्वालिटी वगैरे चांगली आहे. बरोबर बरोबर.
सांगायचे 90 95 आहे, पण 65,000 फायनल.
100%.
हा,
काढ या पाहिजे फायनल.
सांगायला 5.5 दोन्ही हो, काय सांगायचे नाही. सर्वांनी ऐकलेलं आहे आता, ऐकलं सर्वांनी.
पाळले बघा पाळले.
इथं
किती रुपयाला मागा हे सांगतो मग मी, काही हरकत नाही. हा, जशाच तसे
अहो, तुम्ही बैलाचे व्यापारी, आम्ही तुम्हाला होता की इथं
नाही, बैलाचे व्यापारी सर्वच काम केले रे आमचं. अरे होतं का इथं?
इथं होईन का?
अरे तुमच्या समोर म्हैशी तर मागू राहिले ना, म्हैशी तर मागू राहिले ना.
काय हो, तुमचा माल आहे त्याच्यात काय?
काही नाही, तुमचे बी पैसे, आमचा माल आहे, तुमचे पैसे, काही हरकत नाही.
दादा घ्या बरं तिला इकडे.
कमी मागणारच घेतो.
हो दादा, घ्या बरं इकडे.
इथं रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट कुठल्या व्यवहाराला रेल्वे तिकीट आहे.
सांगा ते दादा, ते फायनल.
पाळले बघा पाळले, गावरानी घ्यायची.
बस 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 बस, जाऊ दे, जाऊ दे पुढं. म्हशीला पुढं आरा घ्या मागं.
रुपयाला 55ला मागितली ही पण.
55 मागितले गेली काही? बरोबर. किती द्यायची सेट मग फायनल?
हा, ही पण फायनल 65ला द्यायची.
फायनल 65ला का?
फायनल 65.
बरोबर. दोन म्हशी आणलेल्या आहेत शेतकरी बांधवांना या ठिकाणी अनवर शेठ यांनी.
हा,
आता म्हशींचा व्यवहार चालू केलेला आहे शेटनी. दोन म्हशी आलेल्या आहेत शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी त्या ठिकाणी.
एकदम एकदम हिशोबाने.
क्वालिटी बाजी.
दोघं म्हशी चांगलं आहे.
हो, दुधाला पण चांगलं आहे.
भाऊ, आता कमी जास्त देऊन टाकू, फक्त घेणारा पाहिजे.
पहा क्वालिटी वगैरे पहा.
ते बच्च आहे तिचं.
बच्चा आहे लहान बाजूला.
घे पुढे, एक सारखे घे रे दोघं, एक सारखे धर. बच्च बी घे पुढं, एक सारखे धर दोघं. इकडे तो नाही बेटा. बस राहू दे, मार पूर्ण. दोघं सारखे उभ्या करणार. बस बस, राहू दे, राहू दे, दोघं राहू दे, दोघं राहू दे. आता बघा म्हशी,
क्वालिटी पहा मित्रांनो. हे पहा क्वालिटी वगैरे एक नंबर.
दोघं म्हशींची किंमत तिची 55, हिची 60.
हो, बरोबर. हो, 1,15,000ला जोडीचे.
1.15ला मागितलेले आहे. हा, फायनल 1,30,000 सांगितलेले.
बरोबर.
1,30,000. दोघं म्हशींना एक एक म्हशीला चार चार आहे, पण दोघं टायमाचं सात पक्क आहे.
100%.
हा, 7 दुने 14 लिटर.
बरोबर. सात पक्का आहे मित्रांनो, चार. बरं, दोघा टाइमला.
हा, 14 लिटर
क्वालिटी चांगली मित्रांनो.
आणि सुखाचे आहे, एकदम सुखाचे आहे.
बरोबर.
दोघं म्हशी गॅरंटीचे आहे.
क्वालिटी चांगली मित्रांनो. शेतकरीला परवडेल किमतीच्या म्हशी आलेल्या आहेत अनवर शेठ यांनी.
फायनल 1.30 ला देऊ.
बरोबर.
हा, 1.15, 1.17 लागलेले.
फायनल
हा, आणि अजून यावर 2-4 हजार इकडे तिकडे होणार आहे.
100% कमी जास्त होतील. बरोबर.
कॅश कॅश व्यवहार राहिला तर.
कॅश कॅश व्यवहार आला.
हा,
बरोबर आहे.
दोघं माझा 8 लिटर. हा ना, पार्टीवर पुढं घे, पार्टी पुढे घे.
पलीकडले.
तिला 7 लिटर. ते बच्चे अरे बघा म्हशीचा आरा पहा.
गाडी मागे घेतो.
आणि ती बी सुखाची आहे पारडी, एकदम नरम सुखाची पारडी आहे बिलकुल.
क्वालिटी पहा मित्रांनो.
हा, क्वालिटी आहे. चालू गाडीच्या म्हशी द्या, चालू गाडीच्या आहे म्हशी.
बरोबर.
द्या नोट द्या, कोणी घेणार आहे?